नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत करंडे स्वागत करतोय तुमचं माझ्या how to Marathi या मराठी ट्युटोरियल चॅनलमध्ये. मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. जर तुम्ही अगोदर subscribe केले असेल तर मी तुमचे मनापासून आभार मानतो. तर मित्रांनो, मी आज तुम्हाला एक असा ॲप्लिकेशन बाबतीत माहिती सांगणार आहे की जर समजा तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये आता सहसा सगळे अँड्रॉइड फोनच वापरतात, त्या मोबाईलमध्ये 4 विंडोज 5 विंडोज आपण संगट वापरू शकतो. म्हणजे आपण कॅम्प्युटरवरती ह्याच्यावरती कसं एकापेक्षा जास्त विंडोज ओपन करू शकतो, तसं आपण मोबाईलमध्ये सुद्धा विंडोज ओपन करू शकतो. तर मित्रांनो, आज एक महत्त्वाची माहिती मी अशी सांगणार आहे की आजपासून डेली 7 वाजता आणि 8 वाजता 2 व्हिडिओ माझे मी नक्की टाकणार आहे. आजपासून हा डेली टाईम व्हिडिओचा राहील की रोज संध्याकाळी 7 वाजता आणि 8 वाजता माझ्या चॅनलवरती तुम्हाला व्हिडिओ दिसतील. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता सुरू करूया.
त्यासाठी काय करायचं आहे, तुमच्या प्ले स्टोअरमध्ये जावा. प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर इथे फ्लोटिंग ॲप असे टाईप करा. फ्लोटिंग ॲप टाईप केल्यानंतर जो पहिला ऑप्शन येईल floating app free multitask हा ॲप्लिकेशन ओपन करा. ऑलरेडी मी इन्स्टॉल केलेले आहे, तर सिम्पली इन्स्टॉल केल्यानंतर ओपन करा. ओपन केल्यानंतर हे अशा प्रकारे ओपन होईल. तर नंतर तुम्ही हा जो 3 ॲरो दिसतात, ते कोपऱ्यात जो 3 बाण आहे तिथे क्लिक करा. तिथे क्लिक केल्यानंतर इथे सेटिंग म्हणून ऑप्शन आहे, सेटिंगवरती क्लिक करा. सेटिंगवरती क्लिक केल्यानंतर जो खाली इथे quick launch open floating menu ह्या ऑप्शनवरती टिक मार्क करा. ही टिक मार्क ऑलरेडी नव्हती, मी आता केलेली आहे. नंतर बॅक घ्या. बॅक घेतल्यानंतर सिम्पली तुम्हाला हा जो ॲप्लिकेशन म्हणून जो ऑप्शन आहे ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे ॲप आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये दिसते. जर समजा तुम्हाला आता फेसबुक वापरायचे असेल तर तुम्ही सिम्पली फेसबुकवरती क्लिक करा. अशा प्रकारे विंडोज ओपन होईल. ही विंडोज तुम्ही तुमच्या गरजेनुसार लहान मोठी करू शकता. जिथे तुम्हाला ठेवायचे आहे तिथे तुम्ही ती विंडो ठेवू शकता. आणि प्लस तुम्हाला आणखीन कुठला जर ॲप्लिकेशन घ्यायचं असेल तर नंतर ॲप्लिकेशनवरती क्लिक करा. समजा आता यूट्यूब चालू करायचं असेल तर मी यूट्यूबवरती क्लिक करतो. यूट्यूबवरती क्लिक केल्यानंतर ही विंडोज ओपन होईल. ही विंडोजसुद्धा तुम्ही तुमच्या गरजेनुसार लहान मोठी करू शकता आणि तुम्हाला जिथे ठेवायचे आहे तिथे तुम्ही ठेवू शकता. अशा प्रकारे आपण 2, 3, 4 विंडोज वापरू शकतो. एका स्क्रीनवरती आपल्याला 2, 4, 5 पर्यंत सुद्धा विंडो वापरायला येतात. नंतर आता ट्विटर ओपन करू.
ह्यामुळे काय होतं, ह्या ॲप्लिकेशनमुळे की आपण मोबाईल थोडा स्लो चालतोय. ह्या ॲप्लिकेशनमुळे आपण तीन ॲप्लिकेशन एका स्क्रीनवरती वापरू शकतो. जर तुम्ही होमला गेला तरीसुद्धा हे ॲप्लिकेशन अशाच प्रकारे राहतात. तर सिम्पली तुम्हाला जर आणखीन कुठलं ॲप्लिकेशन ओपन करायचे असेल तर इथं कोपऱ्यात आपल्या जो ॲप्लिकेशन आहे त्याचा एक थोडक्यात वॉटरमार्क तयार झालेला असतो. त्या वॉटरमार्कवरती क्लिक केल्यानंतर ॲप्लिकेशन म्हणून असा ऑप्शन येतो. नंतर तुम्हाला एक्स्ट्रा कुठलं ॲप्लिकेशन घ्यायचं असेल तरीसुद्धा तुम्ही तिथून घेऊ शकता. तर अशा प्रकारे एक शॉर्टकट म्हणून तुम्ही हे ॲप्लिकेशन वापरू शकता.
जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. शेअर करण्यासाठी तुम्हाला शेअर बटनावरती क्लिक करून फेसबुक, व्हॉट्सॲप जे तुम्ही ॲप्लिकेशन वापरता, जो सोशल नेटवर्क वापरता त्याद्वारे तुम्ही शेअर करू शकता. आणि जर तुम्ही माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.